आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार उल्का उमाकांत वारंग यांचं नाव घोषित करतो, संभाव्य उमेदवार म्हणून. दुसरी गोष्ट, 20ही सगळ्या 10 वॉर्डामध्ये 20ही उमेदवार आम्ही उभे करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि जवळजवळ आमचे सर्व उमेदवार उभे राहत आहेत. आता काय झालं आहे की महायुती महायुती म्हणून दोन पक्ष, शिवसेना शिंदे गट किंवा भाजप यांच्याशी आमचा समन्वय चालू आहे. जिल्हाध्यक्ष आमचे समन्वय करतायत, पण आता झाले किती दिवस, 2 तारखेला, 2 डिसेंबरला मतदान आहे. लोकांपर्यंत जायचं कधी, हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. म्हणून आम्ही सध्या तरी महायुती हो न हो एकला चलोची भूमिका पक्ष आदेशाने आम्ही घेत आहोत. अजूनही आमचे दरवाजे खुले आहेत. महायुती म्हणून प्रोटोकॉल पाळण्याची आमची मनीषा आहे, आमची इच्छा आहे. विनंती एकच की आम्हाला कमी लेखू नये. उद्या सकाळी 2 डिसेंबर नंतर मतदान पेटीमध्ये महायुतीचे उमेदवार जर पडले तर त्यांची सर्वस्वी जबाबदारी ह्या प्रमुख दोन पक्षांची राहील. आमची अजूनही त्या भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांना विनंती आहे की आम्ही मागच्या वेळेला सुद्धा प्रेस रिपोर्टमध्ये सांगितलं की स्वबळावर लढण्यापेक्षा महायुतीतनं लढणं योग्य आहे, कारण समोरची महाविकास आघाडी ताकदीने ते आपले प्रचार करतायत, एकजुटीने प्रचार करतायत. आमचा कुठेतरी समन्वय असला पाहिजे होता, तो कुठेतरी दिसत नाहीये. आम्हाला इन्व्हॉल्व करून घेतलं नाही. साधं आम्हाला खरं सांगायची गोष्ट म्हणजे लपून काय ठेवायची गरज नाही. आम्हाला साधं इन्व्हिटेशन सुद्धा त्यांनी चर्चेला बोलावलेलं नाही. आता आमची भिस्त, आमचं आत्ताच जिल्हाध्यक्षांबरोबर माझं बोलणं झालं, आमची भिस्त त्यांच्याबरोबर आहे. त्यांनी सांगितलं आहे की होणार आहे, युती होईल, पण दोघांमध्ये जर एवढा वाद विकोपाला जातोय तर युती व्हायला आता वेळ राहिलेला नाही. म्हणून आम्ही आमची तयारी सुरू केलेली आहे आणि आम्ही तयारीला लागलेलो आहोत. जनता निश्चित आमचा विचार करेल, सावंतवाडी नगरवासी आमचे निश्चित विचार करतील, कारण आमचे सगळे कॅन्डिडेट आहेत ते वेल एज्युकेटेड आहेत, चांगल्या विचाराचे आहेत, कोणावर कसला गुन्हा नाही आणि लोकांमध्ये आमचे कॅन्डिडेट आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचा पक्ष सेक्युलर विचारसरणीचा आहे, त्यामुळे आम्हाला सावंतवाडी नगरवासीय निश्चित मतदान करून भरघोस मताने निवडून देतील अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणण्यापेक्षा माझी ग्वाही आहे की आम्हाला तसा रिस्पॉन्स मिळतोय. आम्ही हुरळून जाणार नाही. आमच्याकडे उमेदवार आहेत, ह्या गोष्टीमुळे आम्ही हुरळून तर निश्चित जाणार नाही. आमचे अजूनही ह्या दोन पक्षाबरोबर, भाजप आणि शिंदे गटाबरोबर युती करण्याची तयारी आहे. कमी लेखला तर अडचणीत याल, बरोबर घेतला तर यश मिळवाल, एवढीच त्यांच्याकडे माझी विनंती आहे. धन्यवाद.